नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. बरेच लोकांना असा प्रश्न पडतो की जे लोक देवाची जास्त भक्ती करतात, जास्त देवदेव करतात, त्यांच्यासोबत तेच नेहमी गरीब का राहतात किंवा ते गरीब का असतात आणि बाकीचे त्याच्याविरुद्ध जे देवधर्म करत नाहीत, देवाला मानत नाहीत, ते लोक श्रीमंत वगैरे का असतात, असं काहींच्या मनात प्रश्न येतो. तर त्याचं उत्तर आपण आज बघूया. गरीब म्हणजे काय? ज्यांच्याकडे रुपये नसतात तो, की ज्यांच्याकडे भरपूर धन असूनसुद्धा जिवंत राहू शकत नाही तो? आम्ही खिशात रुपये नसताना सुखात जगलो आणि त्यानंतर रुपये कमवून आता दुःखात आहोत. आपण पृथ्वीवर भौतिक सुखाच्या शोधात मायाजाल आणि व्याधींमध्ये कूटनीतीमध्ये अडकलो आहोत, हे समजायला जन्म जाऊ शकतो. देवाचे करणे म्हणजे देवावर उपकार करणे असे नव्हे, तो श्रद्धेचा व स्वतःच्या मनावर ताबा ठेवण्याचा विषय आहे. आपण देवांच्या स्वर्गात राहत नसून कर्म करण्यासाठी देवाने आपल्याला सर्वांना पृथ्वीवर खाली हात पाठवले आहे. मुकेश अंबानी, अमिताभ बच्चन यांसारखे अनेक लोक देवपूजा करतात आणि व्यवसाय पण करतात. ते गरीब नाहीत. ज्याला जेवढे पाहिजे तेवढे पृथ्वीवर प्रयत्न करून कमवता येते. प्राण्यांना आणि माणसाला देव जन्माला घालतो ही बाब काही लोक मानत नाहीत, ते पण जगतातच. देवाने आपल्याला गावखेड्यात जन्माला घातले आणि आपण शहरात जाऊन जे सुखासाठी करतो त्यात देवाचा किती सहभाग असतो, हे मानवनिर्मित कर्माचे फळ आहे. देव काय करणार? कलियुगातील दुनियेतील सर्व घडामोडींचा अंदाज घेऊन जगण्याचे योग्य नियोजन करणारा मानव पण 100% सुखी नसतो. देवाने प्रत्येकाला जन्मताच 1 करोड रुपये दिले असते तरी ते 1 करोड रुपये जप्त करणारे लोक पण पृथ्वीवर आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.